सव्वीस जानेवारी हा दिवस संपूर्ण देशात प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा केला जातो. कोरोना संसर्गामुळे गेली दोन वर्षे ध्वजारोहण झाले, मात्र विद्यार्थी व मान्यवरांची कोणतीच हालचाली झाली नाही. यावर्षी प्रत्येक विद्यार्थी विद्यार्थिनींनी युवकांमध्ये उत्साह दिसून आला आणि सकाळच्या मिरवणुकीत उत्साह दिसत होता. प्रजासत्ताक दिनानिमित्त शहरातील सर्व शासकीय व निमशासकीय कार्यालयात ध्वजारोहण करण्यात आले. प्रथम नगर परिषद मुख्याधिकारी राजेंद्र चिखलरादे, नगर परिषद कर्मचारी व माजी नगरसेवकांच्या उपस्थितीत नगर परिषद कार्यालय येथे ध्वजारोहण केले. त्यानंतर बाजार चौक येथे शहर काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष पवन जयस्वाल व काँग्रेस कमिटीचे सचिव विजय बसवार व शेकडो मान्यवरांच्या उपस्थितीत ध्वजारोहण करण्यात आले. नगर परिषद हायस्कूलच्या प्रांगणात सकाळी उपविभागीय अधिकारी अतुल म्हेत्रे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यात तहसीलदार प्रताप वाघमारे, ठाणेदार हृदयनारायण यादव, नायब तहसीलदार संदीप डाबेराव, विजय कोहरे, नगर परिषद सावनेरचे अधीक्षक Dinesh Budhe, doctor Manjusha Dhoble, doctor Sandeep Gujar, doctor Bhagat, doctor Shivam Punyani, Shailesh Jain आदी शहरवासियांच्या उपस्थितीत ध्वजारोहण संपन्न झाले. ध्वजारोहणानंतर शहरातील स्वातंत्र्य सैनिकांचा शाल व श्रीफळ देऊन गौरव करण्यात आला. याप्रसंगी उपविभागीय अधिकारी अतुल म्हेत्रे यांनी Saoner police station, home guard, N C C cadet, N S S cadet, अग्निशमन विभाग, नगर परिषद सावनेर, आरोग्य विभाग यांनी पथसंचलन करून राष्ट्रध्वजाला वंदन करून सर्वांना मंत्रमुग्ध केले.
इस सलामी परेड में शामिल पुलिस बैंड आप भालेराव स्कूल की एनसीसी पथक मंच को सलामी देते हुए Saoner जवाहर कन्या विद्यालय के विद्यार्थी एनसीसी नेशनल कैडेट कोर के जवान मंच को सलामी देते हुए नगर परिषद प्रांगण में इस गणतंत्र दिवस पे अविस्मरणीय अनाकलनीय महिला ब्रिगेड सलामी देते हुए देश की शक्ति नारी शक्ति जवाहर कन्या विद्यालय मंच के सामने मंच को सलामी देते हुए जवाहर कन्या विद्यालय नारी शक्ति का प्रदर्शन नगर परिषद हाई स्कूल मंच के सामने नगर परिषद अग्निशमन दल को सलामी देते हुए अग्निशमन आणीबाणी सेवा, स्वास्थ्य विभाग, नगर परिषद मंच को सलामी देते हुए। गणतंत्र दिवस की तिहत्तरवीं वर्षगांठ।
Six, five, four, three, one, start. One, two, three, four, five, six.
Jastam Bazar Chowk, Nagar Parishad high school Saoner, Subhash प्राथमिक हिंदी मराठी अभ्यंकर प्राथमिक शाळा, Paliya Hindi, Saraswat public school, Saint John convent आदी शाळांच्या मुख्याध्यापकांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. नगरसेवक सुनील चाफेकर, माजी नगरसेवक तेजसिंग सावजी, माया बुंदेले, शहर काँग्रेस कमिटी उपाध्यक्ष दिलीप घटे, गोपाळ घटे, पत्रकार दीपक कटारे, लक्ष्मीकांत टिवरे, निलेश पटे, पांडुरंग भोंगाडे, अश्विन करोकर, सादिक शेख, दिलीप फाले, गेंदलाल कमाले, विनोद माळवे, विनोद वाळके, सुनील निखार, सिंधू शेख आदी प्रामुख्याने उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी तहसील कार्यालय सावनेर व नगर परिषद सावनेरच्या सर्व कर्मचाऱ्यांनी अथक परिश्रम घेतले व अमोल देशपांडे यांनी उपस्थित मान्यवरांचे आभार मानले. Piyush Jhunjhuwadia, Vidarbha news, Saoner.